जयसिंगपूर शहरातील जुन्या आणि धोकादायक विद्युत वाहिन्या हटवून त्यांच्या जागी एबी म्हणजेच एरियल बंच केबल बसवण्याच्या कामाचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. महावितरणच्या RDSS योजनेअंतर्गत हे काम राबवण्यात येत असून यामुळे झोपडपट्टी व दाट लोकवस्ती असलेल्या भागातील नागरिकांना दीर्घकाळ त्रासदायक ठरत असलेल्या लोंबकळणाऱ्या विद्युत तारांपासून कायमचा दिलासा मिळणार आहे. जयसिंगपूरमधील 52 झोपडपट्टी, राजीव गांधी नगर, मच्छी मार्केट तसेच शहरातील अन्य भागामध्ये वर्षानुवर्षे विद्युत वाहिन्या झुकलेल्या, खांब खराब झालेले आणि तारा खाली आल्यामुळं सतत विद्युत तारेचा धोका निर्माण होतोय. विशेषतः पावसाळ्यात ही स्थिती अधिकच भयावह होत होती. या पार्श्वभूमीवर महावितरण विभागाने RDSS योजनेतून एबी केबल टाकण्याचा निर्णय घेतला असून यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विशेष शिफारस केली होती. एबी केबल्स या संरक्षित केबल्स असून ते एकत्रितपणे बसवण्यात येतात. त्यामुळे त्यांच्यात शॉर्ट सर्किट, स्पार्किंग किंवा तुटण्याचा धोका अत्यल्प असतो. हे काम पूर्ण झाल्यानंतर जयसिंगपूरमधील झोपडपट्टी आणि दाटवस्ती भागात वीज पुरवठा अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह होणार आहे. या कार्यक्रमावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता विजयकुमार अडके, उपकार्यकारी अभियंता अभिजित जाधव, सहाय्यक अभियंता सम्राट पाटील यांच्यासह बद्री इलेक्ट्रिकल्स फार्मचे संदीप पाटील, गौतम पाटील, राहुल पाटील, गिरमल कोळी, अमर वसगडे, प्रवीण इंगळे, आप्पा सोनी शाणावर व अन्य पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.